भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam. तर आज मस्त हर वाळलेल्या हरभऱ्याच्या भाजीचा गरगट्टा दाखवणार आहे. अतिशय सुंदर हा चविष्ट लागतो. पहा, दिसायला किती मस्त वाटतो. गरमागरम हा भाकरीबरोबर भाताबरोबर खूप भारी लागतो. आणि ज्यावेळेला सीझन असतो भाजीचा त्यावेळेला ही सुकवून भाजी ठेवायची आणि आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा ती भाजी करून खायची. अशा पद्धतीने ताज्या भाजीचा तर सुगंध खूपच छान उठतो, तो त्याचासुद्धा छान लागतो गरगट्टा. तर ज्या वेळेला सीझन नसतो त्यावेळेला ही भाजी करून खायची. चला तर मग आता साहित्य पाहूया. तर अर्धा बाऊल घेतलेले सुकलेली ही अशी भाजी उन्हामध्ये सुकवून घेतलेले आहे. पहा, ह्यातल्या काटक्या वगैरे काढून घेतलेले. अर्धी वाटी आता आपण त्याच्यामध्ये चणा डाळ घालून घेऊ. नसेल तर तुम्ही मिक्स डाळी देखील त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर मी फक्त चणा डाळ घेतलेली आहे आणि पाणी घालून आता ह्याला शिजवून घ्यायचं आहे. चांगली भाजी आतमध्ये कुकरमध्ये शिजली पाहिजे. आता शिट्टी झालेली आहे, तोपर्यंत वाटण तयार करून घेऊ. कोथिंबीर, हिरवी मिरचीच्या ऐवजी लाल मिरची घेतलेली आहे आणि लसूण दीड गड्डा घेतलेले, लसणाचं प्रमाण जास्त घेतलेलं आहे. अर्धा चमचा जिरं घालूया आणि ह्या मिक्सरला जाडी बरडी पेस्ट तयार करून घ्यायची अशा पद्धतीनं. आता ही जाडी बरडी पेस्ट तयार झालेली आहे पहा. आता हे काय करायचं, कुकरमध्ये आता ही भाजी शिजायला घातली ती शिजली का आपण चेक करूया, कारण डाळ आतली शिजली पाहिजे ना. तर आता ही डाळ व्यवस्थित शिजली गेलेली आहे. त्याच्यामध्ये एक चमचा बेसन घालायचं आहे आणि चांगलं रवीनंसुद्धा गरगटवून घेऊ शकता, पण काय ही कुकरमध्ये घातल्यामुळे चांगली शिजली गेलेली आहे. शेंगदाण्याचं कूट अर्धा चमचा घातलेलं आहे त्याच्यामध्ये. अर्धा चमचा पळी असते ना ती तेल घेतलेलं आहे, तेवढं तेल जरा जास्त घ्यायचं. हिंग, हळद आणि चांगलं आता हे परतून घ्यायचं पेस्ट घालून ती. आता ही शिजलेली भाजी याच्यामध्ये ॲड करून घेऊ आणि छान दणदणीत एक उकळी आली की मग गॅस बंद करायचा आहे, कारण भाजी अगोदर कुकरमध्ये शिजल्यामुळे फार असं शिजवावंही लागत नाही. आता आपला गरगट्टा तयार झालेला आहे गरमागरम. चवीनुसार मीठ घालून घेऊ त्याच्यामध्ये आणि पुन्हा एकदा व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ब हे जी तयार झालेली भाजी बाउलमध्ये काढून घेऊ गरमागरम. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्याचं विसरू नका, तसेच कमेंट करण्याचं विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन, तोपर्यंत धन्यवाद.